खर्च कमी करू नका, उत्पन्नाचा मार्ग वाढवा. भारतातील सर्वात मोठ्या सरकारी जीवन विमा कंपनी LICचे विमा सल्लागार व्हा. स्वतःचे उत्पन्न स्वतः ठरवा, आकर्षक कमिशन मिळवा. स्वतः सर्वांगीण विकास तसेच आर्थिक प्राप्तीची अमर्याद संधी. कामाची वेळ, पद्धत व कामाचं नियोजन स्वतः ठरवा व त्यानुसार अंमल करा. मोफत भरतीपूर्व प्रशिक्षण, कोणतीही गुंतवणूक नाही. पात्रता किमान 10वी 12वी पास, वय 18 वर्ष पूर्ण, ट्रेनिंग व परीक्षा पास होणं आवश्यक. संपर्क अरविंद बगाडे, विकास अधिकारी LIC. Mobile number 9422419903, 8208096716.
Patil, मी 48 हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा या सार्वत्रिक निवडणुकीत 2024मध्ये उमेदवार आहे. आरक्षण आणि प्रोहिबिशन ह्या अत्यंत आवश्यक बाबी आहेत. समाजात मागे पडलेल्यांना जसं आरक्षण पाहिजे, तसंच समाजात फार ज्यांची संख्या झाल्या, उच्च पातळीवर ज्या जास्त प्रमाणात एकत्रीकरण झालंय त्यांना रोखण्यासाठी प्रोहिबिशन पण पाहिजे. प्रोहिबिशन असेल तर प्रशासकीय व्यवस्था वरिष्ठ पातळीवरची समतोल होईल आणि जे जास्त प्रमाणात उच्च स्थानी जाऊन माजलेत त्यांना रोखण्यासाठी प्रतिबंध पाहिजे. 20%पेक्षा जास्त एका धर्माचे व 5%पेक्षा जास्त एका जातीचे वरिष्ठ स्तरावरचे अधिकारी असले नाही पाहिजेत, अशी आमची भूमिका आहे. मराठ्यांच्या
लढवय्ये होते
कुणबी कुणबा करणारे तसेच लढवय्ये पण होते. देश स्वातंत्र्य झाल्यानंतर ज्यावेळी आपलं सैन्य बनलं, त्या सैन्य बनताना सैन्यामध्ये बाकीच्या समाजाला तुलनात्मकदृष्ट्या ज्यांचे व्यवसाय असेच राहिले, परंतु जे आधी लढाईला जात होते, स्वातंत्र्यानंतर लढाई थांबल्यामुळं त्यांची स्थिती बिघडली. 5 पिढ्यामध्ये आर्थिक स्थिती बिघडल्यामुळं त्यांची सामाजिक पण स्थिती बिघडली. त्यामुळं जे युद्धकलेला जात होते, युद्धासाठी जात होते, ते अशा लढवय्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, सैन्यात सर्व प्रशासकीय पदात आरक्षण मिळालं पाहिजे, अशी आमची नॅशनल ब्लॅक पॅन्थरची पार्टीची भूमिका आहे. कुणबीशिवाय शेती करणाऱ्या सर्व मराठ्यांनाही आरक्षण मिळाले पाहिजे. कुणबींना तर मिळालेच पाहिजे OBCमधून, परंतु उर्वरित सर्व समाजाला पण मिलिटरीमध्ये सर्व प्रशासकीय उच्च प्रशासकीय पदामध्ये आरक्षण मिळालंच पाहिजे, अशी आमची ठाम भूमिका आहे.